नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींनो, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो, तर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना या अंतर्गत आता शेतकऱ्यांना पैसे मंजूर झालेले आहेत. त्यांना आता दोन हजार एकोणतीसपर्यंत म्हणजे तुम्ही पाहू शकता की दोन हजार एकोणतीसपर्यंत आता मोफत वीज ही शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. जे लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना दोन हजार एकोणतीसपर्यंत याचा लाभ मिळणार आहे. नवीन जी आर आलेला आहे आणि तो जी आरसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की या चॅनलवर मी असेच लाडक्या बहीणसंबंधीचे व्हिडिओज, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्ता यांच्यासंबंधीचे व्हिडिओज तसेच सरकारी योजनेचे सर्व व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना यामध्ये जर भाग घेतला नसेल किंवा मग अर्ज केलेला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या. म्हणजे तुम्हाला आता दोन हजार एकोणतीसपर्यंत मोफत वीज देण्यात येणार आहे सरकारकडून आणि त्यासंबंधीचा जी आरसुद्धा आलेला आहे. त्या जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे हे सर्व मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तसेच त्या जी आरची पी डी एफसुद्धा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. त्यावर तुम्ही क्लिक करून तो संपूर्ण जो जी आर आहे तो बघू शकता आणि सविस्तर वाचन करून घेऊ शकता. आणि तुम्हाला याचा म्हणजे सर्व लाडक्या शेतकऱ्यांना, जसं की ज्यांनी यामध्ये या यापूर्वी अर्ज केलेले आहेत ते लाभार्थी आहेत, त्यांना आता पूर्णपणे मोफत वीज मिळणार आहे आणि याचा लाभ मिळणार आहे. तर सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर चला तो तो व्हिडिओ जो जी आर आहे तो मी तुम्हाला आता दाखवून देतो. तर लाडक्या शेतकऱ्यांनो, हाच तो जी आर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, राज्यातील मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत दिल्यामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना द्यावयाचे अर्थसहाय्य समायोजनेप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये, म्हणजे दोन हजार चोवीस ते पंचवीस या दरम्यानचा जो जी आर आलेला आहे हा, किंवा दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षामध्ये जे बळीराजा मोफत वीज योजनेमधील जे कृषी शेतकरी आहेत त्यांना मोफत वीज देण्यासाठी हे जे पैसे आहेत हे वीज कंपनींना, महावीज कंपनींना वितरण करण्यासाठी हे देण्यात आलेले आहेत. एकोणीसशे एकोणसत्तर कोटी रुपये आहेत हे आता वीज महामंडळाकडे ते दा देणार आहेत. म्हणजेच ते तुम्हाला आता फ्री वीज देणार आहेत. आणि खाली बघू शकता तुम्ही, दिनांक दिलेली आहे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा हा जी आर आलेला आहे, ज्यांनी की सरकारने महावितरण कंपनीला, जे वीज महावितरण कंपनी आहे त्यांना आता एकोणीसशे एकोणसत्तर रुपये एकोणसत्तर कोटी रुपये दिलेले आहेत. आणि त्याप्रमाणे आता तुम्हाला या वर्षाचे जे वीज आहे ते मोफत मिळणार आहे. आणि सविस्तर खाली जो आदेश आहे तो आपण वाचून घेऊया. तर पहा, प्रस्तावना: राज्यातील विविध वर्गातील ग्राहकांना शासनाच्या धोरणानुसार विद्युत वितरण कंपनीतील वीज दरात सवलत देण्यात येते व त्याची शेत प्रतिपूर्ती शासनाकडून वितरण कंपनीस केली जाते. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत संदर्भीय शासन निर्णय क्रमांक तीन अन्वये राज्यातील सात पॉईंट पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंप ग्राहकांना पाच वर्षासाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत वीज मोफत देण्यात येणार असून त्यासाठी प्रतिवर्षी लागणारा निधी अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस अदा करण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजने कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरिता लेखाशीर्ष अठ्ठावीस क्रमांक दिलेला आहे. खाली मूळ क्रमांक रुपये पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपये व पुरवणी मागणी रुपये दोनशे पंच्याहत्तर कोटी असे एकूण आठ हजार चारशे पस्तीस कोटी रुपये इतकी तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीपैकी वित्त विभागाच्या प्राप्त मान्यतेनुसार उपरोक्त संदर्भित शासन निर्णय क्रमांक दोन अन्वये रुपये सतराशे सहा पॉईंट बावीस कोटी व संदर्भीय शासन निर्णय क्रमांक सहा अन्वये रुपये सत्तावीसशे पन्नास कोटी रुपये असे एकूण चौवेचाळीसशे छप्पन पॉईंट बावीस कोटी इतका निधी महावितरण कंपनीस समायोजने वितरण करण्यात आले असून आता बिल विभागाच्या संदर्भीय शासन परिपत्रक क्रमांक चारमधील सूचनांच्या अनुषंगाने व वित्त विभागाने अनुमती दिल्यानुसार मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलत योजनेकरिता सन दोन हजार पं चोवीस पंचवीस करिता मूळ अर्थसंकल्पित केलेल्या पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रक्कमपैकी रुपये एकोणीसशे एकोणसत्तर कोटी निधी महावितरण कंपनीला समायोजनेने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय ऐकून घ्या आता. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना कृषी पंप ग्राहकांना वीज दर सवलतीसाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता मूळ अर्थसंकल्पित केलेल्या रुपये पाच हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपयांपैकी रुपये एकोणीसशे एकोणसाठ कोटी रुपये रक्कम महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांना समायोजने वितरित करण्याकरिता करण्यात या शासना शासन निर्णयाद्वारे मंजुरी देण्यात येत आहे. तर बघा, तुम्ही हा जी आर वाचलेला असेल, पाहिलेला असेल, तर या जी आरमध्ये स्पष्ट त्यांनी सा उल्लेख केलेला आहे की दोन हजार चोवीस दोन हजार तेवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत शेतकऱ्यांना, जे कृषी पंप शेतकरी आहेत, ज्यांना विजेची गरज असते, त्यांच्यासाठी ही योजना आहे. आणि तुम्ही जर या योजनेमध्ये लाभ घेतलेला नसेल किंवा अर्ज दाखल केलेला नसेल तर अर्ज दाखल करा. त्यानंतर तुम्हालासुद्धा दोन हजार एकोणतीसपर्यंत मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत मोफत वीज देण्यात येणार आहे शासनाकडून. तसा आता जो संकल्पित आहे एकूण दोन हजार एकोणतीस पर्यंतचा निधी हा जो आहे तो उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्यापैकी जे महावितरण कंपनीला आहे त्यांनी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षा कालावधीचा जो निधी आहे एकोणीसशे एकोणसत्तर रुपया कोटी रुपयाच्या आसपास तो त्यांना वितरित करण्यात आला, देण्यात आलेला आहे. म्हणजे आता दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या दरम्यानचा जो विधी आहे निधी आहे तो त्यांना देण्यात आला आहे. म्हणजे आता आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीसपर्यंत जो निधी आहे तो सुद्धा त्यांना दोन हजार सव्वीसच्या आखरी आखरी त्यांना देण्यात येणार आहे. म्हणजे आता ह्या दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीसचा जो निधी असणार तो दोन हजार सव्वीसच्या आखरी त्यांना देण्यात येणार. परंतु आता दोन हजार चोवीस पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या कालावधीचा जो निधी आहे तो सुद्धा त्यांना मिळणार आणि तुम्हाला मोफत वीज दोन हजार एकोणतीसपर्यंत मिळणार आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे आता या वर्षीचा जर त्यांनी दिलेलाच आहे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस, आता दोन हजार पंचवीसचं जे पूर्ण वर्ष आहे त्याचा निधीसुद्धा त्यांनी त्याला त्यांना देण्यात आलेला आहे आणि आता हे वर्षभर तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे. आणि असेच ते एक एक वर्ष दोन हजार पंचवीस झाल्यावर दोन हजार सव्वीसचा निधीसुद्धा त्यांना दोन हजार सव्वीसच्या आखरी आखरी त्यांना वितरित करतील आणि शासन आदेश आदेश काढून त्यांना देण्यात येणार आणि असाच शासन आदेश येणार आहे. पण आता तुम्ही लक्षात घ्या की दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा निधी त्यांनी त्यांना देण्यात आलेला आहे महावितरण कंपनीला. आता ते तुम्हाला वी मोफत वीज देण्यात मोकळे आहेत. म्हणजे आता जे तुम्ही बळीराजा मोफत वीज योजनेचा लाभ घेत आहेत तो तुम्हाला अखंडित चालू राहणार आहे. दोन हजार एकोणतीसपर्यंतसुद्धा तो लाभ तुम्हाला मिळत येणार आहे. जर तुम्ही यासाठी अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि लाभ घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.